आज आपण या प्रकारचा एक mobile pouch बघणार आहोत. हा पाऊच बनवण्यासाठी अतिशय कमी कापड लागतं. अगदी तुमच्याकडे उरलेल्या तुकड्यांपासूनही हा पाऊच तुम्ही बनवू शकता आणि हा पाऊच बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. याची फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, किती छान फिनिशिंग आहे. बनवायलाही हा अतिशय सोपा आहे. या मागच्या बाजूला येथे एक छोटंसं पॉकेट आहे, यामध्ये पैसे ठेवून तुम्ही हा पाऊच वापरू शकता. तर आज आपण हा असा पाऊच बनवणार आहोत. यासाठी मी हा एक ब्लाऊज पीसचा तुकडा घेतलेला आहे. यातून आपण मेन फॅब्रिकसाठी कापड वापरणार आहोत आणि अस्तरसाठी मी हा कॉटनचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. मेन फॅब्रिक म्हणून हा तुकडा एक कट करून घेतलेला आहे मी. हा एक स्पंज, हे अस्तरचे तीन तुकडे लागणार आहेत. हे एक मॅग्नेटिक Button, ही एक चेन, हे मोबाईल पाऊचचे हुक लागणार आहे आपल्याला. हे तुम्हाला टेलरिंगचं साहित्य जिथे मिळतं तिथे मिळेल. आणि हा एक तुकडा हुक म्हणून वापरणार आहोत आपण. याची मापं बघूयात आता आपण. या मेन फॅब्रिकचं माप आहे साडेपाच बाय सोळा इंच. हा स्पंज मी या मापापेक्षा चारही बाजूंनी पाव पाव इंच जास्त घेतलेला आहे. आता या मेन फॅब्रिकला क्विल्ट करण्यासाठी हे एक अस्तरचं कापड घेतलेलं आहे. याचं माप आहे सहा बाय सतरा इंच. एक आपण हे पॉकेट बनवणार आहोत, त्यासाठी हा कापडाचा तुकडा घेतलेला आहे. याचं माप आहे सहा बाय चौदा इंच. आणि हे आतील अस्तरसाठी म्हणजेच लाइनिंगसाठी वापरणार आहोत आपण हा तुकडा सहा बाय अठरा इंच. हा एक मेन फॅब्रिकच्या कापडाचा दीड बाय दोन इंचाचा तुकडा घेतलेला आहे. हा आपण हुकला बेल्ट म्हणून वापरणार आहोत. ही चेन मी साडेपाच इंच रुंदीची घेतलेली आहे. सुरुवातीला आपण या मेन फॅब्रिकला क्विल्ट करून घेणार आहोत. यासाठी या अस्तरवर हा स्पंजचा तुकडा ठेवायचा, यावर हा मेन फॅब्रिकचा तुकडा ठेवायचा आणि चारही बाजूंनी अशी एक टीप देऊन घ्यायची आहे. ही अशी चारही बाजूंनी टीप देऊन झालेली आहे. आता हा जास्तीचा स्पंज आणि कापड कट करून घेणार आहोत. इथे वरतून खालच्या दिशेला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. याही बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ही अशी रेषा आखून इथे कट करून घ्यायचं आहे. इथं आपण चेन जोडून घेणार आहोत. या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर चेनची सुलट बाजू येईल याप्रमाणे ही चेन तशी ठेवायची आहे आणि हा एक सहा बाय चौदा इंचाचा तुकडा यावर ठेवून घ्यायचा आहे.
इथं आपण टाचण्याही वापरू शकतो, म्हणजे कापड सरकणार नाही. आणि इथं एक टीप देऊन घ्यायची आहे. ही टीप दिल्यानंतर हा अस्तरचा भाग आपण असा मागच्या दिशेला घेणार आहोत आणि इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही दाबटीप दिल्यानंतर हा अस्तरचा भाग वरच्या दिशेला घ्यायचा आहे आणि इथं चेनवर एक टीप देऊन घ्यायची आहे. इथं हे अस्तर जिथपर्यंत आपण जोडलेलं आहे तिथपर्यंत दोन्ही बाजूने टिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे हा भाग इथं पक्का होऊन जाईल. छान असं इथं एक पॉकेट तयार झालेलं आहे. या चेनवर हा तुकडा आपण जोडून घेणार आहोत. या फॅब्रिकची सुलट बाजू या चेनवर ठेवायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. ही टीप दिल्यानंतर हा भाग असा वरच्या दिशेला घेऊन इथे एक दाबटीप देऊन घेणार आहोत. हा तुकडा जरा वेळात आपण बाजूला ठेवणार आहोत. हा जो एक छोटासा तुकडा घेतला होता मेन फॅब्रिकचा, याचा आपण आता एक छोटासा बेल्ट बनवणार आहोत. यासाठी याच्या या दोन्ही बाजू अशा आतमध्ये दुमडायच्या आहेत. पुन्हा एकदा या एकमेकांवर अशा ठेवून इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. हा बेल्ट केल्यानंतर या तुकड्याचा आपल्याला इथं मध्य करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे दोन्ही कोपरे एकावर एक ठेवून असे इथं मध्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आपण हा बेल्ट जोडणार आहोत. त्यासाठी हा बेल्ट घ्यायचा आहे आणि हे हुक घ्यायचं आहे. या बेल्टमध्ये हे हुक असं अडकवायचं आहे. या हुकची ही अडकवायची बाजू अशी खालच्या दिशेला जाईल याप्रमाणे हा बेल्ट इथं असा या मार्किंगवर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं टेप देऊन पक्क करून घ्यायचा आहे. हे हुक आपलं इथं जोडून झालेलं आहे. आता आपण याला लाइनिंग जोडून घेणार आहोत. त्यासाठी आपण हा जो सहा बाय अठरा इंचाचा तुकडा घेतला होता तो यावर असा ठेवून घ्यायचा आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. हा अस्तरचा तुकडा आपण एका बाजूला जोडलेला आहे. आता या मेन फॅब्रिकच्या दुसऱ्या बाजूला हा अस्तरचा तुकडा जोडायचा आहे. त्यासाठी हे असं उलटं करून घ्यायचं आणि इथं बघायचं एकसारखं आहे की नाही. तर हा अस्तरचा तुकडा थोडासा जास्त झालेला आहे, तर हा इथं थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि इथं एक टीप देऊन घ्यायची आहे. या दोन्ही बाजूंना हे अस्तर जोडून झालेलं आहे. आता हा तुकडा आपण असा उलटवून घेणार आहोत आणि या दोन्ही बाजूंना आपण इथं दाबटिपा देऊन घेणार आहोत. या दाबटिपा दिल्यानंतर अस्तरला आपण आता हे मॅग्नेटिक Button जोडून घेणार आहोत.
यासाठी आपल्याला इथे याचा मध्य करायचा आहे. हे दोन्ही कोपरे असे एकावर एक घेऊन इथे मध्यावर असं मार्किंग करायचं आहे आणि वरतून खाली अर्धा इंचावर इथं असं मार्किंग करायचं आहे आणि मॅग्नेटिक बटनचा हा एक भाग इथं जोडून घ्यायचा आहे. इथं मार्किंग केल्यानंतर असे छोटेसे कट द्यायचे आहेत आणि या कट केलेल्या जागेमध्ये हे Button इथं असं जोडून घ्यायचं आहे. मॅग्नेटिक बटनचा हा एक भाग जोडल्यानंतर यावर असं थोडंसं खडूने मार्किंग करायचं आहे आणि या दुसऱ्या बाजूला इथं एकसारखं ठेवून हे Button यावर दाबून घ्यायचं आहे, म्हणजे यावर बरोबर इथं असं मार्किंग तयार होणार आणि इथं हा बटनचा दुसरा भाग जोडून घ्यायचा आहे. हे दोन्ही बाजूचे बटन्स जोडून झालेले आहेत. आता हा भाग असा उलट करून घ्यायचा आहे आणि हा भाग इथं असा मध्यावर घेऊन या दोन्ही बाजू अशा एकावर एक एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. इथं आपण टाचण्यांचा वापर करू शकतो. व्यवस्थित हे सर्व एक भाग एकत्र करून इथं आपल्याला दोन्ही बाजूंना टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या दोन्ही बाजूंच्या टिपा दिल्यानंतर हे कोपरे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे कॉर्नर्स असे कट केल्यानंतर उलटवताना याचे कोने छान निघतात. आता हा पाऊच आपण उलटवून घेणार आहोत. छान हा असा आपला mobile pouch तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा पाऊच बनवलेला आहे. हे मोबाईल पाऊचचे असे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत शिकण्यासारखे. येणाऱ्या काही पुढील व्हिडिओजमध्ये आपण ते बघणारच आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.